ज्यांना सतत सिगारेट ओढण्याची सवय लागलेली असते पण सवय सोडू इच्छित असतील त्यांनी अमेरिकन शास्त्रज्ञ डॉक्टर एडिन डोमिनो यांचा सल्ला मानला तर त्यांना सिगारेट व्यसन टाळण्यास मदत होईल. New England of Journal of Medicine या नियतकालिकात एडवर्ड यांनी दिलेल्या की रोज 50% ग्रॅम बटाटे आणि पिकलेले टोमॅटो 85 ग्रॅम कोबीचा रस दिवसातून 2 वेळा नियमित घेतल्याने तर सिगारेट पिण्याची इच्छा होणार नाही, कारण यामध्ये निकोटीन तत्व नैसर्गिक रूपात असले व संशोधनात अनेक परीक्षणात केल्यानंतर एडवर्ड यांनी सिगारेट व्यसन बटाटा, टोमॅटो व कोबी खाऊन सोडता येते असा दावा केलेला आहे. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इंस्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.